नमस्कार मंडळी, आपल्याकडे मुंबईत बरेच जण गॅलरीत किंवा टेरेसवर गार्डन करतात, बरोबर ना? आणि कधी कधी त्यांका पाणी दिवचे खूप वांदे होतात. सध्या कलिंगडाचो सीझन हा, त्याचो कसो उपयोग करूचो तो तुमका थोडक्यात सांगते. काय करायचा चला दाखवते. तर मंडळी, कलिंगड असा खाऊन झाल्याच्या नंतर ना हे त्याचे साली उरतात. ह्या सालींचा काय करायचं माहिती आहे, दाखवतोय तुमका. असं एक ताट घेऊन ते ना असे बारीक बारीक कापून घ्यायचे, असे असे कापून घेतलात की नाही का हे नेऊन प्रत्येक कुंडीत ना दोन दोन चार चार तुकडे हे घालायचे. म्हणजे तुमका ना ह्या कलिंगड सगळा पाण्यापासून बनलेला असता, पाणीच असता. तर ह्याच्यातला पाणी झाडाक मिळता. म्हणजे निदान हे चार टरफाला जर टाकला चार सालीचे हे तुकडे तरी 2 दिवस पाण्याचं काम करताला. शेवटाक हे साली कचऱ्यात टाकताच ते झाडाच्या मुळात टाका, त्याचा उपयोगच होतलो. म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ करण्याचा छोटंसं प्रयत्न करून बघा, फायदो होतलो. आता काही लोकांमध्ये आमच्याकडे झाडात नाही तर आमका शेवटाक ता कचऱ्यातच टाकू काय, पण कचऱ्यात टाकूची गरज नाही हो. नाक्यार अशी खूप अशी झाडं असतात आजूबाजू अवतीभोवती जी पाण्याची वाट बघत असतात, ज्यांका पाणी घालणारं कोण नसता. हे चार साली जाऊन त्यांच्या मुळात जर टाकलास ना तर कुसान त्याचा पाणी त्या झाडांका गावताला आणि त्याचा पुण्य तुमका गावताला. करून बघा हो.